नमस्कार मंडळी, मी रोहित परब स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. 14 विद्या 64 कलांचा अधिपती असलेल्या गणरायाच्या भाद्रपद महिन्यातील चतुर्थी उत्सवाला आजपासून सुरुवात झाली. विनायक चतुर्थीच्या दिवशी घरोघरी तसेच सार्वजनिक गणेश मंडळामध्ये गणरायाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. याच गणेशोत्सवाच्या निमित्ताने आम्ही घेऊन येत आहोत अष्टविनायकातील रोज एका गणपतीची माहिती. ashtavinayak ही महाराष्ट्रातील 8 मानाची व प्रतिष्ठेची गणपती देवळे आहेत. पश्चिम महाराष्ट्रात व कोकणात असलेल्या या देवळांचा स्वतंत्र इतिहास आहे. या सर्व देवळांना पेशव्यांचा आश्रय असल्यामुळे त्यांना पेशवाईच्या काळात महत्त्व प्राप्त झाले. श्री गणपतीची महाराष्ट्रातील प्रत्येक गावात एक दोन मंदिरे हमखास पाहण्यास मिळतात. त्या मंदिरातून श्री गणेशाची हजारो रूपे भाविक अनुभवतात. महाराष्ट्राच्या 8 ठिकाणच्या श्री गणेश मंदिरांना मूर्तींना विशेष महत्त्व आहे. या 8 ठिकाणच्या गणपतीच्या मंदिरास मिळून ashtavinayak म्हटले जाते. गणपतीच्या अनेक नावांपैकी एक नाव म्हणजे विनायक, म्हणूनच या मंदिरांचा संच म्हणजे ashtavinayak. अष्टविनायकांची मंदिरे महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहेत. अष्टविनायकातील सर्वात पहिला गणपती म्हणून मोरगावचा मयुरेश्वर ओळखला जातो. श्री गणेशाचे हे आद्यपीठ होय. moreshwar हे पुणे जिल्ह्यातील गणपतीचे देऊळ आहे. हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. मोरेश्वराचे मंदिर म्हणजे एक प्रशस्त गडीच आहे. मंदिर काळ्या दगडांपासून तयार करण्यात आले असून ते बहामनी काळात बांधले होते. गावच्या मध्यभागी असलेल्या या देवळाला चारही बाजूंनी मनोरे आहेत. देवळाच्या बाजूने 50 फूट उंचीची संरक्षण भिंत आहे. गाभाऱ्यातील मयुरेश्वराची मूर्ती बैठी, डाव्या सोंडेची, पूर्वाभिमुख आणि अत्यंत आकर्षक आहे. मूर्तीच्या डोळ्यात व बेंबीत हिरे बसवले आहेत. मस्तकावर गणराजाचा फणा आहे. मूर्तीच्या डाव्या व उजव्या बाजूस रिद्धिसिद्धीच्या पितळी मूर्ती असून पुढे मूषक व मयूर आहे. यामागची आख्यायिका अशी आहे की मिथिला येथील गंडकी नगरीचा राजा चक्रपाणी राज्य करीत होता. तो व त्याची राणी उग्रा हे मूल नसल्यामुळे दुःखी होते. त्या दोघांनीही सूर्याची उपासना केली आणि आशीर्वाद स्वरूप राणीला दिवस गेले. परंतु त्या गर्भाचे तेज आणि प्रभा राणी सहन करू शकली नाही आणि तिने त्या गर्भाला समुद्रात सोडून दिले. त्यातून एका तेजस्वी पुत्राचा जन्म झाला. ब्राह्मणाच्या रूपात समुद्राने त्या मुलाला राजाच्या हवाली केले. समुद्रात जन्म पावल्याने राजाने आपल्या मुलाचे नाव सिंधू ठेवले. सूर्याची उपासना करणारा हा सिंधू जसजसा मोठा होत गेला तसतसा तो अधिकाधिक बलशाली होऊ लागला. सिंधूवर प्रसन्न होऊन सूर्याने त्याला वरदान म्हणून अमृत देऊ केले आणि आशीर्वाद दिला की जोपर्यंत हे अमृत त्याच्या नाभीमध्ये आहे तोपर्यंत त्याचा मृत्यू होणार नाही. अमरत्वाचा वर प्राप्त झाल्यावर सिंधूने इंद्र आदी देवांवर आक्रमण केले. त्याने सर्व देवांचा पराभव केला आणि त्यांना आपल्या तुरुंगात डांबले. मग उरलेल्या देवाने गणपतीची प्रार्थना केली आणि त्याला असुर राजा सिंधूपासून त्यांना वाचवण्याची विनंती केली. त्याच्या प्रार्थनांनी प्रसन्न होऊन गणपतीने त्रेतायुगात पार्वतीचा पुत्र म्हणून जन्म घेऊन सिंधू राक्षसाला ठार मारले. यासाठी गणपती मोरावर आरूढ होऊन पृथ्वीवर अवतीर्ण झाला आणि याच ठिकाणी सिंधूचे मुंडके पाडले.
या मंदिरात मयुरेश्वराबरोबर रिद्धी व सिद्धी यांच्याही मूर्ती आहेत. असे म्हणतात की ब्रह्मदेवाने दोन वेळा या मयुरेश्वराची मूर्ती बनवली आहे. पहिली मूर्ती बनवल्यावर ती सिंधुसुराने तोडली, म्हणून ब्रह्मदेवाने पुन्हा एक मूर्ती घडवली. सध्याची मयुरेश्वराची मूर्ती खरी नसून त्यामागे खरी मूर्ती असल्याचे मानले जाते. ती मूर्ती लहान वाळू, लोखंडाचे अंश व हिऱ्यांपासून बनली आहे. या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराच्या समोर एक नंदीची मूर्ती आहे. असे सांगितले जाते की शंकराच्या मंदिरासाठी नंदीची मूर्ती एका रथातून नेली जात होती. मात्र तिथे आल्यावर त्या रथाचे चाक तुटले, त्यामुळे या नंदीला तेथेच ठेवण्यात आले. तर ही माहिती झाली अष्टविनायकातील पहिला गणपती श्री moreshwaraची. उद्याच्या भागात आपण जाणून घेऊयात अष्टविनायकातील दुसरा गणपती सिद्धटेकचा श्री siddhivinayak. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.